ते सन्मान निधी दोन हजार मिळते, आम्हाला पाच हजार करावी, म्हणजे आमची बाबा उपजीविका भागन, आम्हाला सहकार्य लेकराली बाबा शिक्षणाला मिळन.
कसं आहे, ही सरकार नुसतं शेतकऱ्याला गाजर दाखवित आहे. काय कसलाच अं, शेतीमालाला भाव नाही.
महाराष्ट्र भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळं शेतकरी शेतकरी मालाला भाव द्यायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
आहे. त्याच्यामुळे हे सरकार कुठल्याही हालतीत जर नाही गेलं तर लोकशाही वाचणार नाही, लोकशाही संपणार आहे, हुकुमशाही चालू होणार आहे. हिटलर सारखी हुकुमशाही सध्या चालू आहे नरेंद्र मोदीची. त्याच्यामुळे
आता यांनी पक्ष फोडले, ईडी माग लावून राष्ट्रवादीला फोडलं, सेना फोडली आणि काय करायला ती शरद पवार स्वतः त्यांनी पक्ष काढला असताना शरद पवारचा पक्ष फोडला.
एवढा मोठा दुष्काळ पडलाय, कुठे बँकेचं कर्ज माफ मला आणि पन्नास हजार देतो मला, काय घंटा दिला काय? हा
कोणी किती बी ओरडलं बाबा, हे अर्चना ताईलाच मतदान करा आणि ओमराजेलाच करा, कोणीही ऐकू शकत नाही. लोक त्यांच्या मनातून परिवर्तन होऊनच मतदान करा.
सरकारकडून अपेक्षा पाणी, लाईट, रस्ते, विमा, अनुदान अशा प्रकारची अपेक्षा, पण ह्या शासनाने एकही अपेक्षा लोकांची पूर्ण केलेली नाही.
शेतकऱ्यासाठी भाव चांगला द्यावा, महिलासाठी, आणि जी महिला काही उद्ध्वस्त झालेल्या आहेत त्यांच्यासाठी काही करावं त्या महिलासाठी.
नांगरा गेलं महाग, डिझेल महागलं, गॅस महागला, सगळं महागलंय.
ही सरकार ह्या हेतून जायला पाहिजे, कारण संविधान बुडवायला निघाले सरकार आहे. मोदी सरकार ही जनतेच्या हितात सरकार नाही.
पारडं जड राहण्याचं कोणी सांगू शकत नाही, हे कोणीच सांगू शकत नाही.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
सरकारकडून आम्हाला हीच अपेक्षा आहे की सन्मान निधी दोन हजार मिळते, आम्हाला पाच हजार करावी, म्हणजे आमची बाबा उपजीविका भागन, आम्हाला सहकार्य लेकराली बाबा शिक्षणाला मिळन, नाही तर शेतीला समजा पिकासाठी त्याचा उपयोगाला पैसे येते ना आम्हाला. एवढंच म्हणणं आहे आमचं. काय विमा आता जसा मिळालाय समजा दोन तीन वर्षे, अजून विमा थोडं वाढ करावी, विमा मिळावा, अशी सरकारकडे अपेक्षा. आणि काय आमची दुसरी काय अपेक्षा शेतकरी?
शेतमालाला भाव,
शेतमालाला भाव हा मिळणं आवश्यकच आहे आणि मिळायला पाहिजे, पण मिळण्यासाठी सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे.
सोयाबीनचा भाव खूप कमी आहे.
सोयाबीनचा भाव कमी आहे, पण त्याच्या मानानं तेलाचा भाव आहे. सोयाबीन दहा हजार झालं तर तेल बी होणार आहे तीन हजार रुपयाला डबा. मग आपण जर ओरडलं तर उद्या तिकडेच विरोधी पक्ष ओरडणार आहे ना, बाबा तेलाला तीन हजार भाव कसं खायचं शे शेतीतल्या माणसानं, म्हणून तीच ओरडणार आहे.
आता जी लढत होणार आहे आपल्या लोकसभा मतदारसंघाची, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर मतदारसंघामध्ये कुणाचं पारडं जड राहील?
पारड ही जड कुणीही सांगू शकत नाही.
एकच होणार आहे, माणूस उमेदवार बघून आणि आपला काहीतरी करणार आहे का हे बघून मतदान करणार आहे. कोणी किती बी ओरडलं बाबा हे अर्चना ताईलाच मतदान करा आणि ओमराजेलाच करा, कोणीही ऐकू शकत नाही. लोक त्यांच्या मनातून परिवर्तन होऊनच मतदान करा.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहे?
काय आता हे समजा सौर आहे, सौर आहे, सौर द्यायला ते आ- मालाला भाव द्यावा, अशा नवीन नवीन स्कीम शेतकऱ्यासाठी द्याव्या, हीच इच्छा आणि बाकीचं काय शेती सुधारण्यासाठी हातभार लावा, हीच इच्छा आहे, दुसरी काय.
आज शेतमालाला भाव नाही, शेतकरी अडचणीत आहे.
शेतमालाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, ही बी गोष्ट मान्य आहे, पण जागतिक लेवलनुसार की तुमचा काही सोयाबीनचा भाव एकट्या म्हशीवर, एकट्या महाराष्ट्रावर, एकट्या भारतावर नाही, ही जागतिक लेवल आहे. त्यामुळे सोया जागतिक लेवलचा भाव ते त्याला कोणी काय करू शकत नाही. जरी माल ब कमी विकला तरी जनता गोरगरीब तेल फुकटच खाणार आहे ना. लय महाग विकलं तरी विरोधी बोंबालणार ना, महागाई वाढली म्हणून.
आता जी लढत होणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये, ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय कुणाचं पारडं जड राहील?
पारडं जड राहण्याचं कोणी सांगू शकत नाही, हे कोणी सांगू शकत नाही, कोणी कोणी सांगू शकत नाही ते त्याचं कोणी आज हे हे का अंदाज आल्यावर मग कोणी इलेक्शनात कोणी लढणार नाही ना.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर जे एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडून?
एक मतदार म्हणून सरकारकडून माझी पहिली अपेक्षा आहे की जेवढे शेतीमाल आहेत त्या सगळ्या शेतीमालाला भाव भाव द्यावा. उदाहरणार्थ सोयाबीन, सोयाबीन पूर्वी ज्या भावान जात होती त्याच्या निम्म पातळीवर सुद्धा सध्या भाव नाही. हेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिंडी पायी दिंडी काढली होती आणि ज्यावेळेस सोयाबीनला चार हजार भाव होता त्यावेळेस सहा हजार रुपये भाव मागत होते. त्याला झाले आज बारा तेरा वर्षे आणि आज ते स्वतः दहा वर्ष झालं सत्तेत आहेत तरी सुद्धा सोयाबीनला सहा हजार भाव कधीच मिळाला नाही. कापसाची तीच परिस्थिती, कांद्याची तीच परिस्थिती, म्हणजे शेतीतल्या कुठल्याच मालाला भाव नाही. तरी ह्या सरकारनं शेत महाराष्ट्र भारत हा कृषी प्रधान देश असल्यामुळं शेतकरी शेतकरी मालाला भाव द्यायला पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
बरं, आता हे जे सरकार म्हणतं की हे शेतकऱ्याचं सरकार आहे, कारण आधी जी पीक विमा भरण्यासाठी जो शेतकऱ्याला खर्च येत होता हजार रुपये खर्च व्हायचा, आता तो एक रुपयामध्ये भरला जातो. दुसरी गोष्ट, शेतकऱ्याला कोणत्याच सरकारनं कधी कोणता सन्मान निधी असं काही दिलं नाही, या सरकारनं शेतकरी सन्मान निधी चालू केला, तर हे शेतकऱ्याचं सरकार आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही वाटत. सन्मान निधी चालू केला तर त्या सन्मान निधीवर भागत नाही, कारण इकडे मी शेतकरी, माझ्या वडिलाची पन्नास क्विंटल प्रतिवर्ष पन्नास क्विंटल सोयाबीन निघतं. मग पूर्वी आम्ही आठ नऊ आठ हजार रुपयांनी नऊ हजार रुपयांनी भाव घ्यायचो, मग त्या आता चार हजार रुपये भाव आहे, म्हणजे आमचं क्विंटल मागं पाच हजार रुपये नुकसान आहे. तर पन्नास क्विंटल मागं अडीच लाख रुपये नुकसान आहे. मग अडीच लाख रुपये पगार येतो का सन्मान निधी? याच्यामुळं हा सन्मान निधी म्हणजे नाही, कोरड्या दगडावर ओढ- ओढलेली रेग आहे ह्या सरकारनं. शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसलेली ते सन्मान निधी म्हणजे.
आता लोकसभा निवडणूक लागणार आहे, उमेदवारी जी आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतं कुणाचं पारडं जड राहील?
ओमदादाचं पारडं जड आहे, कारण ओमदादा कायम जनतेच्या संपर्कात आहेत, त्याच्यामुळं ओमदादांना लोक भरपूर मतांनी निवडून निवडून देणार आहेत.
काय कारण?
विक्रमी मतांनी, ज्या वेळेस गेल्या वेळेस जेवढ्या मतांनी आले होते दादा त्याच्यापेक्षा एक तरी मत यावेळेस आगाऊ मिळणार आहे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की सरकारनं धोरण अशी राबवली पाहिजे की हे धोरण असली पाहिजे?
आप- प्रथमतः खरं सांगायला ही जे सरकार आहे दहा वर्ष झालं, दोन हजार अं, जुमला सरकार यांनी फक्त प- अं, स्थानिक पक्ष फोडायचे आणि आपलं ईडी सीबीआय समजा हा बोलायला लागला, हा गरम बोलला, ह्याच्या विरोधी ईडी सीबीआय ह्याच्याद्वारे यंत्रणा काबीज करून सरकार फोडायचं, सगळं आप- आपल्या मनानुसार चालायचं असं आहे. त्याच्यामुळे हे सरकार कुठल्याही हालतीत जर नाही गेलं तर लोकशाही वाचणार नाही, लोकशाही संपणार आहे, हुकुमशाही चालू होणार आहे. हिटलर सारखी हुकुमशाही सध्या चालू आहे नरेंद्र मोदीची. त्याच्यामुळे नरेंद्र मोदीला जर बदललं तर सामान्य जनता जे संविधान डॉक्टर बाबासाहेब परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलंय ते संविधान जर टिकवायचं असेल तर ही जुमलाबाजी भाजप सरकार पाडायला पाहिजे, माझी हे प्रामाणिक मत आहे.
आता जी लढत होणार आहे आपल्या मतदारसंघामध्ये ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर पूर्ण मतदारसंघामध्ये किंवा तुम्हाला काय वाटतं की कुणाचं पारडं जड राहील?
हा हा मा- माझं प्रथमतः मा आत्ता बी सध्या बी एक एक सामान्य लोकांना बी फोन केला तर ते ओमराजे आता समजा अडचण आहे, अडचण शंभर टक्के कुणीच पू- पूर्ण करू शकत नाही, पण ते सतत प्रयत्नशील राहतात. समजा हे समोरचे आता सध्या उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, ह्या बार्शीमध्ये ह्यांनी विधान केलंय की माझा एन सी पी समज त्यांना म्हणजे प्रवेश घेतलेल्या पक्षात अशा अशा दळबद्री उमेदवाराला मतदान करून आपला फायदा काय होणार आहे मला सांगा.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक मतदार म्हणून तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आमची अपेक्षा एवढीच आहे, कसं आहे ही सरकार नुसतं शेतकऱ्याला गाजर दाखवित आहे, काय कसलाच अं, शेतीमालाला भाव नाही. सोयाबीन आमचं अकरा हजार दोनशेवर होतं मागाच्या त्या उद्धव साहेबाचं सरकार होतं, हा, तर ह्या वेळेस कुठं चार हजार आणि पाच हजार शेतकऱ्याचा खर्च सध्या निघायला तयार नाही. त्याच्यामुळं ही कुठं वर्षाला सहा हजार रुपये देतो तर आमच्या एका क्विंटलचेच अं, पैसे सुद्धा येत नाहीत. तर आमच्या वैयक्तिक माझ्याकडे शेती आहे, त्या शेतीत कमीत कमी शंभर क्विंटल पन्नास क्विंटल दरवर्षी आम्हाला सोयाबीन होतं, तर एका क्विंटलचं सुद्धा ही भाव देऊ शकत नाहीत. फक्त म्हणते ती काय शेतकऱ्याला पगार चालू केली, पण आमच्या त्याच्यावर अजिबात समाधान नाही. ही सरकार आम्हाला मान्य नाही, त्याच्यामुळं ही सरकार गेलंच पाहिजे. ही प्रत्येक आता ह्यांनी पक्ष फोडलेत, ईडी मागं लावून राष्ट्रवादीला फोडलं, सेना फोडली आणि काय करायला ती शरद पवार स्वतः त्यांनी पक्ष काढला असताना शरद पवारचा पक्ष फोडला. तर आमचं असं मत आहे की सरकार ह्या हेतून जायला पाहिजे, कारण संविधान बुडवाया निघाले सरकार आहे. मोदी सरकार ही जनतेच्या हितात सरकार नाही. ही फक्त
बरं, आता जे तुम्ही म्हणलात की सोयाबीनचा खर्च सुद्धा निघत नाही, तर मग खर्च सुद्धा निघत नाही तर शेतकरी सध्या आपल्या आर्थिक गरजा कशा भागवतोय? कारण शेतीमध्ये जर तोटा होत असेल तर काही जोड व्यवसाय करतोय सध्या, जोडधंदा करतोय का काय? कारण जोडधंदा जर दुग्ध व्यवसाय असेल तर दुधाला पण आज भाव नाहीये.
दुधाला भाव नाही, सारखा काम नाही शेतकऱ्या मजुराला, काय सध्या हालाकीची परिस्थिती आहे, पाणी नाही पिण्यासाठी काय. तरी सरकार फक्त ही सरकार फक्त मोठ्या मोठ्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्टदाराचं सरकार आहे, ही गोरगरीब जनतेचं सरकार नाही. त्याच्यामुळे ह्या सरकारसाठी आमचा विरोध आहे आणि सरकार पडायच पाहिजे आमचं तर स्पष्ट मत आहे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे तर एक शेतकरी म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
हो, काय अपेक्षा आहे? ओमदादा मतदान करायचं आमची अपेक्षा आहे.
ओमदादाने काय करावं शेतकऱ्यांसाठी निवडून आल्यावर?
काय करावं, दुधाचा धंदा, गाईचा ही व्यवसाय करून देते आम्हाला, देते. हम्म. आणि आता जे हे सरकार चालू आहे ते नुसते आव्हानं देते. बे- एवढा मोठा दुष्काळ पडलाय, कुठे बँकेचं कर्ज माफ मला नुसते पन्नास हजार देतो मला, काय घंटा दिला काय? हा, काहीच नाही दिलं साहेब. अशी अपेक्षा आहे आमची.
लोकसभा निवडणूक लागणार आहे तर एक मतदार म्हणून सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
का चांगले भाव द्यावे सोयाबीनला, ती गावात सुधारणा करावी चांगली, दुसरं नाही.
काय सोयाबीनला काय भाव आहे?
सोयाबीनला भाव आता साडेचार आहे, पण चांगला आठ नऊ हजार द्यावा.
हम्म, हे जे अपेक्षित आहे त्या प्रश्न सुटतील का शेतकऱ्याचे?
हां, सुटतील की, सुटतील की.
लोकसभा निवडणूक लागणार आहे तर या लोकसभा निवडणुकीला सामोरे जाताना एक मतदार म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
सरकारकडून अपेक्षा पाणी, लाईट, रस्ते, विमा, अनुदान अशा प्रकारची अपेक्षा, पण ह्या शासनाने एकही अपेक्षा लोकांची पूर्ण केलेली नाही.
काय आज विमा येत नाही का?
विमा येत नाही, अनुदान येत नाही, दुष्काळ एवढा मोठा. आणि या दुष्काळ परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसं महाराष्ट्रामध्ये टोटल भाजपच्या विरोधात लाट आहे सध्या.
आता जी लोकसभा निवडणूक लागणार आहे तर उमेदवारी जी आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, तर काय वाटतंय मतदारसंघामध्ये कोणाचं पारडं जड राहील?
ओमराजे.
काय कारण?
ओमराजे ही सर्वसामान्य माणसातला माणूस आहे. सर्वसामान्य माणसात काम आहे, ते माणूस प्रत्येक कामात मिसळतो आणि संपर्क त्या माणसा सगळे.
त्यांनी काही गावासाठी निधी वगैरे खासदारनी दिलाय का?
भरपूर दिलेला आहे, शासकीय भरपूर काम केलं आहे गावामध्ये.
शासकीय योजना काय?
आपल्या गावामध्ये मंदिराची कामं केलेत, रस्त्याची कामं केलेत, अनेक कामामध्ये त्यांचा सहभाग आहे मत्स्यनगरीमध्ये. आणि गेल्या पंच्याण्णव पासून मत्स्यनगरीमध्ये ह्या पंच्याण्णव सालापासून एक वेळेस उद्धव ठाकरेचा गट कधी मायनस नाही, अशी परिस्थिती या मत्स्यनगरीची आहे.
नरसिंहरावाच्या काळापासून पंच्याण्णवपासून इथं वाढलेला शिवसैनिक आहे आणि ते शंभर टक्के उद्धव साहेबांच्या पाठीमागे आहे सर.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं की सरकारनं महिलांसाठी किंवा अं, शेतकऱ्यांसाठी या गोष्टी करायला पाहिजे, चांगल्या गोष्टी करायला पाहिजे, काय करायला
हां. त्या शेतकऱ्याचं वाटोळं झालं म्हणून आम्ही शरद पवारच्या गटाचं मी काम करते पहिल्यापासून.
हम्म. काय झालं?
आम्ही तेच काम करणार आहे. साहेब आमचं काय म्हणते त्यांचं.
काय अपेक्षा काय आहे तुमच्या? जे पण होईल, सत्ता येईल, समजा कुणाची पण सर सरकार बसल तर काय करायला पाहिजे सरकारनं?
शेतकऱ्यासाठी भाव चांगला द्यावा, महिलासाठी, आणि जी महिला काही उद्ध्वस्त झालेल्या आहेत त्यांच्यासाठी काही करावं.
हम्म.
त्या महिलासाठी निराधार महिला आहेत भरपूर, काही अंगणवाडीकडे लक्ष द्यावा, लेकरांकडे, ही आमची अपेक्षा आहे.
लोकसभा निवडणूक लागणार आहे, तर एक शेतकरी म्हणून, मतदार म्हणून तुमच्या सरकारकडून काय अपेक्षा आहेत?
काय पेक्षा हे सरकार शेतकऱ्याला बघतच नाही. काय आहे भाजप सरकार म्हणजे इतकं फालतू आहे की विचारच करायचं काय. शेतकऱ्याकरता काय मला सांगा, आहे का माल बील काय त्याला भाव कुठला आहे का दुधाला भाव आहे काय आहे?
काय भाव आहे दुधाला आज?
बघा तुम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे, काय भावच नाही.
काय
हा
गाईच्या दुधाला किती भाव आहे?
चोवीस रुपये.
आणि म्हशीच्या?
बावीस किती?
आणि म्हशीच्या?
पैशाचे किती आहे? काय माझ्याकडे दूधच नाही. प्रत्येक कोणत्या वस्तूला म- भाव आहे मला सांगा. नांगरा गेलं महाग, त्या डिझेल महागलं, गॅस महागला, सगळं महागलंय.
सोयाबीन?
सोयाबीनाचा भावच नाही. दोन दोन वर्ष क्रांती कुठं महागलंय?
ते महागलं नाही का? ते स्वस्त झालं.
काय भाव सांगायचं?
चार हजार दोनशे.
हा काय होईल?
खर्च किती येतोय बरं?
खर्च लय येतोय. खर्चाचा बरं विचारला तर मला नाही आता येत हिसाब, मला कळत नाही. काय ना.
आता लढत जी होणार आहे ओमराजे निंबाळकर विरुद्ध अर्चना पाटील अशी लढत होणार आहे, काय वाटतंय कोणाचं पारडं जड राहील?
ओमराजेचं.
काय कारण?
काय कारण म्हणजे काम करतोय, बघतोय.
काय काम केले?
काय फुटून गेलाय का तिकडून? निष्ठावंत राहिलाय का नाही तुमच्या मागं? गेलाय का सांगायचं. मग आम्ही त्यालाच करणार. कुणाचा बी फोन गेला तर कामच करतोय. हो.